नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत निसर्गरम्य देदीप्यमान वनराईने नटलेले पांडवलेणी, अर्थातच त्रिरश्मी बुद्धलेणी स्मारक नाशिक येथे. डोंगराच्या कुशीत वसलेले हे ठिकाण मनमोहक वृक्षसंपदेने भरलेले आहे. आकाशी भिडणारे उंच उंच झाडे, या झाडांवरती पक्ष्यांचा किलबिलाट तर मनाला मोहनी घालतो. अतिशय सुंदर असे हे दृश्य आहे. पांडवलेणी हे ठिकाण अतिशय प्रसिद्ध आहे. नाशिक जिल्ह्याच्या डोंगराशी वसलेले हे ठिकाण आहे. येथे नेहमी पर्यटकांची गर्दी असते. ह्या झाडांमधूनच वरती डोंगरावर रस्ता जात असतो. चला बघूया आपण आता संपूर्ण दृश्य. हे बघा, लहान मुले कसे इथे खेळत आहेत, बागडत आहेत. <laughs> मुलांच्या आनंदासाठी तरी ही एक पर्वणीच आहे. या ठिकाणी विदेशातील मंडळी पण पर्यटन स्थळी भेट देत असतात.
सध्या आपण डोंगराच्या पायथ्याशीच आहोत. आता सध्या वेळ नाही आपल्याकडे वरती जाण्यासाठी. वरती डोंगरामध्ये बौद्ध लेणी कोरलेली आहे, अतिशय पाहण्यासारखी आहे. हे बघा महाकाय वृक्ष. या ठिकाणी बौद्ध विहार आहे. या बौद्ध विहारामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती अतिशय छान आहे. थायलंड या देशातून आणलेली आहे. चला तर आता थोडे पुढे जाऊ आपण. निसर्ग संपन्न असा परिसर आहे हा.
ही हिरवी दाट जंगल झाडी आहे.
मित्रांनो, या ठिकाणी नक्की तुम्हीही एकदा भेट देऊन या.
चला मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.